लातूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या निदर्शनानुसार लातूर जिल्हा प्रशासनाने आयोजित केलेल्या जय शिवाजी जय भवानी पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळालाय. दयानंद महाविद्यालयाच्या मैदानातून सुरू झालेल्या पदयात्रेमध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शिवजयंतीनिमित्त नागरिकांना वाहतुकीचा अडथळा निर्माण होऊ नये या अनुषंगाने लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने शहरात येणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले आहेत. शहरामध्ये वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग काढून देण्यात आले आहेत. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूया.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर शहरातील जे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो स्मारक आहे या ठिकाणी आपण पाहतो की छत्रपती शिवरायांची जयंती यावर्षी 2025 मध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केली जाते आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर आपण लातूर जिल्हा प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. लातूर शहरामध्ये येणारे संपूर्णतः रस्ते या ठिकाणी बंद केलेले आहेत. आपण जर पाहायला गेला तर या ठिकाणी शिवाजी महाराज चौकामध्ये येणारा रस्ता जो आहे 5 नंबर चौकामधून हा सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. रेणापूर नाका या ठिकाणी सुद्धा बंद करण्यात आला आहे. इकडे जर पाहायला गेलं तर गरुड चौकातून या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. इकडे पाहायला गेलं तर राजीव गांधी चौकामधून संपूर्णतः लातूर शहरामध्ये येणारे संपूर्ण रस्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवरायांची जयंती अतिशय मोठ्या उत्साहामध्ये लातूर शहरामध्ये आपण या ठिकाणी साजरी केल्या जातो. आज हजारो लाखो भाविक या ठिकाणी शिवरायांना मानाचा मुजरा करण्यासाठी लातूर शहरामध्ये विविध प्रकारच्या या ठिकाणी पदयात्रा काढल्या जात आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी बाईक रॅली काढली जाते. आज पदयात्रा जिल्हाधिकारी प्रशासनाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी सकाळी 7 वाजता शिवरायांना मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला या ठिकाणी मानवंदना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी पदयात्राचे आयोजन करण्यात आलेलं होतं. आज आपण पाहणार आहोत की दिवसभरामध्ये लातूर शहरामध्ये विविध प्रकारच्या या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय विविध संघटनेच्या वतीनं, विविध या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं मानाचा मुजरा करण्यासाठी लातूर शहरामध्ये अतिशय मोठ्या लाखोंच्या भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती आपल्याला या ठिकाणी दर्शवलेली.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज रयत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी RD काळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण सर्वजण आलेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे या उद्देशानं शिवजयंती सुद्धा यावेळेस नवनवीन कार्यक्रम घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने यावर्षी लातूरकर साजरा करत आहोत. जसं की काल या ठिकाणी पोवाडा ठेवून आणि रात्री आदरणीय जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे यांच्या माध्यमातून पाळण्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं होतं आणि सर्व लातूरकर या ठिकाणी उपस्थित होते.
तर याचबरोबर वार्ड क्रमांक 15 येथील नगरसेविका आपल्या सोबत आहेत. तर आपण यांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई, काय सांगाल की आज आपल्या लातूर शहरामध्ये छत्रपती शिवरायांची एवढी मोठी जयंती या ठिकाणी साजरी होते, आज लातूरकरांसाठी म्हणून काय संदेश आहे?
आजचा दिवस म्हणजे खरंच आठवलं जरी आपण आपला इतिहास तर अंगाला शहारा आल्याशिवाय खरंच राहत नाही. आज खरंच आपण जिवंत आहोत, आजचा हा दिवस आपल्याला बघायला मिळत आहे, तर नक्कीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, संभाजी महाराजांमुळे आणि येणाऱ्या काळात आपला इतिहास आणखीन आपल्या पिढीला कसा माहीत होईल याचा नक्कीच आपल्या ह्या पिढीनं प्रयत्न करावा आणि त्यांना महाराजांनी जे कार्य केलेलं आहे, महाराजांचे जे विचार आहेत ते पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला कसे नेता येतील याचा नक्कीच आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
लातूरकरांसाठी काय आव्हान करा? शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते, आज लातूरकरांनी सतर्क राहण्यासाठी काय आव्हान?
लातूरकरांनी आज खरंच शिवजयंती निमित्त जे उपक्रम राबवलेले आहेत ते खरंच स्तुत्य आहेत. फक्त स्वतःची काळजी घ्या आणि पर्यावरणाचीही काळजी घ्या. आपल्या समोर आदर्श शिवरायांचा आहे हे कायम लक्षात असू द्यात. आपलं जेव्हा श्वासाची म्हणजे आपण गिनती करतो त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा म्हणलं तर शिवरायांचा आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. लातूरकरांनी जो पॅटर्न राबवलेला आहे, रात्री पाळणा उत्सव, सकाळी बाईक रॅली, संध्याकाळी पालखी सोहळा, या प्रकारचे अनेक अनेक उपक्रम लातूरकर राबवत असतात. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी शिवजयंती अधिक उत्सवात व्हावं ह्याच आमच्या सदिच्छा राहतील. धन्यवाद.
शिवाजी महाराजाचा विचारच या समाजाला एकत्र करू शकतो, या देशाचा उन्नत करू शकतो. गोरगरिबाला, स्त्रियाला, दीनदलिताला व सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम फक्त शिवाजी महाराजाचा विचार करू शकतो आणि तो विचार वृद्धिंगत व्हावा, समाजामध्ये रुचावा म्हणून शिवाजी महाराजांना आपण वंदन करतो. आणि समाजामध्ये शिवाजी महाराज समजून घ्या, मुस्लिम स्त्रियाची सुद्धा इज्जत करणारा, परकीय स्त्रियाची इज्जत करणारा राजा होणे नाही. 10-12 लोकांवर उभा केलेलं स्वराज्य आजपर्यंत टिकतंय, असा हा राजा, या राजाचा विचार समाजामध्ये रुचावा अशी आमची सर्वांची. शिवाजी महाराज सर्व धर्मियाचे होते. प्रत्येक मशिदीवर, जे किल्ल्यावर त्यांनी मशीद बांधून दिली होती, यावरूनच त्यांचं मोठेपण दिसून येत. ते मानव हितासाठी लढले होते. लुटारूच्या विरोधात जे लोक होते त्यांच्या विरोधात लढले. मग कधी मोगलाविरुद्ध लढले, कधी आदिलशाही विरुद्ध लढले, कधी निजामशाही विरुद्ध लढले, त्या लोकांविरुद्ध लढले. ते मुस्लिम विरोधी होते, हे एकदा डोक्यातून काढून घ्या. सर्व धर्माला घेऊन चालणारा हा राजा, हा माझा राजा होता, त्याचा मला अभिमान.
18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवरायांचा आज या ठिकाणी उत्सव जो साजरा केला जातो.
वीराची चाल, गरुडाची नजर, याची शाळे शिवाजी महाराजची शिकवण. जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. पाहुनी छत्रपतींचे तेज, पाहुनी छत्रपतींचे तेज, झुकल्या सर्वांच्या नजरा, जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा, जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा. माझे नाव श्री समर्थ तुकाराम सुरवसे आहे. मी वर्ग 7वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय, प्रकाश नगर, लातूर. राजे असंख्य झाले आजवरती या जगती, राजे असंख्य झाले आजवरती या जगती, मात्र शिवबासारखा कोणी न झाला, मात्र शिवबासारखा कोणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, असा शिवबा राजा झाला, असा शिवबा राजा झाला. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विष्णु वंदिता, शहा सुनो शिवशेषा, मुद्रा भद्राय राज्यते, मुद्रा भद्राय राज्यते. ज्या मातीनं 350 वर्षापूर्वीचा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातला घोड्यांच्या टाफांचा आवाज कानावर साठवून ठेवला, ज्या मातीने इंद्रायणी भीमेचा शांत प्रवाह पाहिला, ज्या मातीने शिवरायांच्या पाऊल कोणा पाहिल्या, ज्या मातीने शिवरायांचा गनिमी कावा पाहिला, ज्या मातीने शिवरायांचा मानाचा पराक्रम पाहिला, ज्या मातीने शिवरायांचा राज्याभिषेक पाहिला, ज्या मातीने शिवरायांचा छावा पाहिला, त्याच मातीत आपला जन्म झाला व शिवरायावर यासारखे दुसरे भाग्य काय.
हो मावशी, सर्व पाठीमागे.
निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. जर या मातीचा एखादा ढेकूळ हातात घेतला व तो पाण्यात टाकला, त्या पाण्यावर जो तवंग येईल तो तवंग सुद्धा या मातीसाठी खर्ची पडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा असेल. सह्याद्रीची सैर करणं कुण्या गेल्याचं काम नाही. या सह्याद्रीची सैर फक्त तिघच करू शकतात. पहिला वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे. या तिघांशिवाय सह्याद्री पेलणं कुणाला जमलं नाही, साधलं नाही. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या जीवावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि महाराष्ट्राच्या छातीसाठी लढणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कड्या कपड्यांनाही पाजर फोडणारा, डोंगर मात्यांना घाम फोडणारा, वाऱ्याशी मैत्री करणारा, कड्या कपाटीतील व डोंगर माथ्यावरील वाघासोबत दोन हात करणारा, रयतेचा, शेतकऱ्यांचा, कातकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, अनाथांचा, 12 बलुतेदारांचा आणि आलुतेदारांचा, आया बहिणींचा राजा म्हणजे शिवबा राजा होय.
19 फेब्रुवारी 1630 या मंगलदिनी शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सने चौघडे वाजले, साऱ्या संबंधात आनंदाची उधळण झाली व शिवबाचा जन्म झाला व शिवबाचा जन्म झाला. वीर होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. वीर होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची, म्हणून मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
आपण पाहिलं की छटुकल्या या चिमुकल्यांना छत्रपती शिवरायांचा या आपण साजरी करतो. या ठिकाणी शिवरायांच्या आठवणीला उजाळा दिला. आपण पाहतो की सर्वांनी या नियमाचं पालन करून छत्रपती शिवरायांच्या आठवणी सदैव आपल्या मनामध्ये ठेवाव्यात, अशा या छोट्याशा चिमुकल्याने या ठिकाणी आपल्या भाषणामधून सर्वांना आवाहन केलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.